बाई, काय करते एवढी कोथंबीर उपटे तिकडे पावसाचं की चिडचिडन ते झाली.
अरे पाऊस पडा, धने आलेत तिला. आता म्हणलं कोथमीरच्या वड्या करावत चरचरीत.
बरं आहे बरं, मग घे सगळे काढून आता.
आता घेते काढून सगळे धने आणि पाला पाला घेते खुडून शिन.
बरं चल मग कर.
सारे धने आलेत तिला. आता घेतली तर काढून थोडीफार पाला पाला धुवून काढते आता.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
आता का कोथमीर आणली, धुवून काढली, आता चिरून घेते. अशी चिरायची लेकी बाळी हो, बारीक मस्तपैकी चिरायची. मग सारे पिठात मिळून येते. मग मीठ, मिरच्या, लसूण, जिरे हे वाटायचं आणि त्याच्यात कालायचं, मग त्याचे वडे करायचे. आल लेकी बाळी हो, हा बघा असं बाजरीचं पीठ थोडंसं कालायचं, एक वाटीचा आकार, आणि त्याच्यामध्ये कालू कालू घ्यायचं. आता मी मीठ मीठ मिरची का वाटून आणते. ह्या बघा असं कालू कालू घ्यायचं आणि मग मळू मळू घ्यायचं. मळलं का मग असं जीव मिळतो. आता मी वाटून आणते याच्यामध्ये तुम्हाला परत. कापलेली कोथमीर आहे पिठात कालू कालू घ्यायची. आता लेकी बाळी हो, जिरे घेतले, ओवा घेतला, लसूण घेतला, मीठ घेतलं, मिरची घेतली. आता एवढं वाटायचं मला आणि पिठात कालायचं, मग भारी लागत येतं, मग चांगले होते खरपूसवणी. आता वाटीते मी हे खमंग झालंय वाटाणं बी, खमंग होत्या वड्या.
आता वाटण झालं आपलं, ते काढून घ्यायचं आता. अबाई वाटण आता याच्यात कालायचं, मळायचं, असं कालू कालू घ्यायचं वाटण आणि ते लेकी बाळी हो भारी लागत, चवदार लागत. आणि आपले मुटके खाऊन पान परत मला कमेंटमध्ये सांगा आवडे तर, आणि नाही आवडे तर इथं घरी येऊन करून खाईल, तुम्हाला घालीन परत. हा बघा असे मळू मळू घ्यायचे. हा दोन्ही पण म्हणतात, वडे म्हणतात, मुटके म्हणतात, तुम्हाला जी परवडन ते म्हणा. हा का असं मळू मळू घ्यायचं, एक जीव मळायचा असा. असे बारीक नाजूकपणी करायचे लेकी बाळी हो, मग गोड लागत येतं, मस्त लागत येतं, भारी लागत येतं. असेच करून खाजा, चव नसली का तोंडाला अशी कोथमीर आणि आपलं बाजरीचं पीठ काढायचं आणि खायचे करून. आता डाळी काय आपल्या इकडची, आता घरच्या नसतात डाळी. तुम्हाला बोललो मग कस तोंड करतो, ताप होतो कवर फोनात हाताकडे थोडी तापायला. तुला राग आहे बोलल्याशिवाय नाही जमत जरा. आता गलासभर पाणी टाकीतो. आता गलासभर पाणी तापू घातले. आता उकळी येऊन देते. उकळी आली का मग चाळण ठेवते. चाळण ठेवली का वासण ठेवते वरून, आणि मग उकाडे का काढून घेते, तळून घेते. मग आपले कुरकुरीत झाले.
कुठे
हे काय ते
व्हायच्या आधीच कुरकुरीत झाले का?
हम्म त्याच्यात त्याच्यात ते आलं असेल ना तरी.
तुला तुला माहिती का एकदम कुरकुरीत होणार आहेत?
हा जळाले.
कस काय? बरोबर आहे.
आता चाळण ठेवते, उकळी आली पाण्याला.
आता हे बघा, असे असे सोडायचे लेकी बाळी हो. आपल्याजवळ चाळणी नाही तर आपल्या पिठाच्या चाळणीतच सोडले. तर बघा कशी करते मी आता. तुमचे नवीन पद्धत आहे, मै जुनी पद्धत आहे. हा बा, आता मी झाकण ठेवते याच्यावर परत. आता घातले उकडायला,
मग काय होईल?
मग चांगले शिजून घ्यायचे, मग कापायचे आणि मग तळायचे. आणि नाही कापले तरी जमत लेकी बाई हो, तसेच खायचे. उकडले लेकी बाई हो, चांगले उकडून घ्या, नाही तर संडास लागन. म्हणतात पीठच राहिलं त्याच्यात. उकाडे उकाडे आणि पिठाचं सकट उकडून घ्यायचं आणि खाली आणि लागन संडास. चांगली बोलते मी तुम्हाला, चांगली शिकिते. कच्चे ठेवू नका, भारी शिजा, मग पोट दुखत नाहीत. नाही तर संडास जर लागलं तर म्हणतात म्हातारीच म्हणली होती असं करा म्हणून शिन आणि शिकिलं होतं. असं असं नका करू, चांगले उकडून घ्या. हा बा लेकी बाळी हो, एक अंग शिजत एक अंग कचरत, असे उलटे पालटे करा. आणि उलटे पालटे केले का मग शिजलेलं समजत. हात पोळते तर गार पाणी जवळ घ्या. ह्या का लेकी बाळी हो, असे वाफाळे तर निबार होऊन द्यायचे आणि मग उतरायचे खाली, नाही तर मग कच्चे राहिले पोट दुखते. असं करू नका गडबड गडबड, चांगले करा. लेकी बाळी हो, असं कापून घ्यायचं व्यवस्थित आणि तेलात सोडायचं. हो का, असं कापायचं. हो का, तेलात सोडायचं असं. अजून घेत जा चांगले लाल रंग. हा बघा, असे भाजून घेतले का मग आणखीन भारी लागत आहेत कुरकुरीत.
लेकी बाळी हो, असं का पाऊस काळीचे भारी राहतात खायला कोथमिरीचे मुटके. शाप होतं, यानं पोट दुखत नाही. आणि आपल्याला कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. आजीला फॉलो करा, लाईक करा.